सोलापूरमधील मांडेगावामध्ये पुरामुळे शेतीचं प्रचंड नुकसान. शेतामधील माती सुद्धा गेली वाहून. शेतकरी आर्थिक संकटात. अतिवृष्टीचा Latur जिल्ह्यामध्ये पाच लाख शेतकऱ्यांना फटका. पावसामुळे जिल्ह्यामधील जवळपास तीन लाख अडुसष्ट हजार क्षेत्र बाधित. शेतकरी अडचणीत, सरकारने सरसकट आर्थिक मदत देण्याची मागणी. मालेगाव तालुक्यामधल्या तेरा हजार हेक्टरवरील पिकांना अतिवृष्टीचा फटका. बाजरी, मका आणि कांदा पिकांचं सर्वाधिक नुकसान. यांसह कापूस, सोयाबीन, भुईमुग, पपई, डाळिंब या फळबागांचं सुद्धा मोठं नुकसान. जालन्याच्या महाकाळा इथं सोयाबीन तूर पिकं पाण्याखाली गेली आणि त्यामुळे ती सडली. हातातोंडाशी आलेलं पीक गेलं. शेतकरी हतबल. प्रति हेक्टर ऐंशी ते नव्वद हजार मदत देण्याची शेतकऱ्यांची सरकारकडे मागणी. जालन्यामध्ये तब्बल दोन लाख अडतीस हजार हेक्टरवरील शेती पिकांना मुसळधार पावसाचा फटका. कापूस आणि सोयाबीन पिकांना सर्वाधिक फटका. जालन्यामध्ये अतिवृष्टीमुळे सात जणांचा मृत्यू, दोनशे त्रेसष्ट जनावरं दगावली. उत्तर पुणे जिल्ह्यामध्ये सततच्या पावसामुळे पपई बागांचं नुकसान. पपईची पानं पिवळी पडलेली असून ती सडल्यानं झाडं मरण्याची भीती. उत्तर पुणे जिल्ह्यामध्ये मुसळधार पावसामुळे टोमॅटो बागांचं प्रचंड नुकसान. टोमॅटोच्या शेतामध्ये लाल चिखल झाल्यामुळे शेतकऱ्यांवर टोमॅटोच्या बागा सोडण्याची वेळ. सणासुदीच्या काळामध्ये मागणी वाढली आणि त्यामुळे हिरव्या मिरचीच्या दरामध्ये सुधारणा. सध्या मिरचीला तीन हजार ते चार हजार पाचशे रुपयांचा प्रति क्विंटलचा दर. शेतकऱ्यांना चांगला भाव मिळत असल्यामुळे दिलासा. बाजारामध्ये कारल्याचे दर सध्या स्थिर. सध्या प्रमुख बाजार समित्यांमध्ये कारल्याला प्रति क्विंटल अडीच हजार ते तीन हजार रुपयांपर्यंतचा दर. किरकोळ बाजारामध्ये कारल्याची तीस ते चाळीस रुपये प्रति किलो विक्री. मसूरचे दर सध्या स्थिर असून त्यामध्ये मोठी चढ उतार पाहायला मिळते. सध्या मसूरला सहा हजार ते सहा हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल दर. आंतरराष्ट्रीय बाजारामधून स्वस्त उडीद डाळ आयात होत असल्यामुळे देशामधील बाजारावर त्याचा नकारात्मक परिणाम. सध्या बाजारामध्ये उडीदाला सहा हजार ते साडेसहा हजार प्रति क्विंटलचा दर. गेल्या काही आठवड्यांपासून देशांतर्गत बाजारामध्ये गव्हाचे दर स्थिर. सध्या गव्हाला दोन हजार सहाशे ते तीन हजार रुपये इतका प्रति क्विंटलचा दर.